palghar मधील एम I D सीमध्ये आता भीषण स्फोट झाल्याची माहिती मिळते. बोईसर tarapur एम I D सीमध्ये कारखान्यामध्ये भीषण स्फोट झाल्याची माहिती समोर येते. ही दृश्य आहेत बोईसरमधील कारखान्यामध्ये भीषण स्फोट झालेला आहे आणि ही दृश्य आपण पाहतोय, धुराचे लोट हे या परिसरामध्ये पसरलेले आहेत. भीषण स्फोट झाल्याची माहिती palghar मधून आता समोर येते. आगीमुळे परिसरामध्ये धूर पसरलेला आहे आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. एम I D सीत काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न त्यामुळे आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. palghar मधील ही दृश्य आहेत. palghar च्या बोईसर tarapur एम I D सीमध्ये कारखान्यामध्ये हा भीषण स्फोट झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितू पाटील. जितू, बोईसरमधील tarapur एम I D C मध्ये भीषण स्फोट झालेला आहे. जीवितहानी किंवा इतर कुठल्या हानी संदर्भातील काही माहिती समोर येते का?
नक्कीच बघितलं तर tarapur एम I D सीतील मोल्टास या कारखान्यात आज बारा वाजताच्या सुमारास स्फोटानंतर कंपनीला भीषण अशी आग लागली आहे आणि या कारखान्यात उत्पादन करत असताना स्फोट झाल्याचं जे आहे ते समोर आलं आहे. आणि स्फोटानंतर येथील जे कामगार असतील किंवा स्थानिक नागरिक असतील यांनी जे आहे तो पळ काढला आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नसल्याची माहिती जी आता ती समोर येते. त्यामुळे आता आगीचे लोट जे आहेत ते संपूर्ण परिसरात पसरले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये देखील आता मोठं भीतीचं वातावरण पसरलं आहे. तसंच बोईसर tarapur एम I D C कारखान्यामध्ये वारंवार लागणाऱ्या आगीमुळे आणि होणाऱ्या दुर्घटनांमुळे येथे काम करणाऱ्या कामगारांचा सुरक्षतेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून संबंधित विभाग या सगळ्या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आता नागरिक आणि कामगारांकडून केला जाऊ लागला आहे. सध्या घटनास्थळी पोलीस आणि अग्निशामक दल दाखल झालं आहे आणि सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाकडून प्रयत्न सुरू आहेत आणि या लागलेल्या भीषण आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती जी आहे ती समोर येते.
जितू, हा स्फोट किती वाजताच्या सुमारास झाला आणि ही कंपनी नेमकी कोणती आहे?
हा स्फोट बारा वाजताच्या सुमारास झाला आहे आणि मोल्टास कारखाना आहे. अजून त्या कारखा ही नेमकी कंपनी कसली आहे ह्याची माहिती अजून मिळालेली नाहीये.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहिती संदर्भात.